पंतप्रधान मोदींची फक्त गुजरातमधल्या पीडितांसाठीच मदत आहे. बेमोसमी पावसात जखमी आणि मृत पावलेल्या गुजरातच्या लोकांना मदत केली गेली आहे. फक्त गुजरातच्याच पीडितांचा ट्विटमध्ये उल्लेख केला गेलेला आहे आणि यामुळे आता एका नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे, कारण पंतप्रधान मोदींनी फक्त गुजरातमधल्या पीडितांसाठीच मदत केलेली आहे. बेमोसमी पावसात जे जखमी झाले आणि मृत पावले त्या गुजरातच्या लोकांना मदत करण्यात आलेली आहे. खरं तर देशभर अवकाळी पावसाने खूप नुकसान केलेलं आहे, काहींचं घराचं नुकसान झालेलं आहे, काही व्यक्तींना आपला जीव गमवावा लागला, परंतु पंतप्रधान मोदींच्या ट्विटमध्ये मात्र फक्त गुजरात गुजरातच्याच पीडितांचा उल्लेख केला गेलेला आहे आणि फक्त गुजरातमधल्याच पीडितांसाठी मदत जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. जो अवकाळी पाऊस झालेला आहे त्यात जे नुकसान झालंय, जे जखमी झाले, जे मृत झाले आहेत अशा लोकांना, फक्त गुजरातच्या लोकांना पंतप्रधान मोदींनी मदत जाहीर केलेली आहे. पंतप्रधान मोदींचं हे ट्विट आहे जे आम्ही तुम्हाला दाखवतोय. याविषयी बातचीत करूया आमच्या प्रतिनिधी वैशाली मलेवार यांच्यासह. वैशाली, काय सांगाल, फक्त गुजरातच्याच पीडितांना ट्विटमध्ये त्यांचा उल्लेख केला, यामुळे आता एक नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, काय सांगाल?
अगदी वृषाली, जर बघायचं आहे तर देशामध्ये अनेक असे प्रदेश आहेत जिथे पावसा अवकाळी पाऊस आलेला आहे.
हम्म
त्यामध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी पाऊस पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे नुकसान प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे. मात्र नरेंद्र मोदी यांचं खास कनेक्शन म्हणता येईल गुजरातशी असल्यामुळे की काय तर त्यांनी फक्त गुजरातला जे इंजर्ड आहे त्यांना पन्नास हजार आणि ज्यांची मृत्यू झाली त्यांच्या कुटुंबाला दोन लाख रुपयाची मदत जी आहे ती जाहीर केलेली आहे. याशिवाय जर बघितलं तर हिम्मतनगरमध्ये त्यांची गुजरातमध्ये रॅली, पब्लिक रॅली देखील शेड्यूल्ड आहे. मात्र ज्या प्रकारची परिस्थिती आहे ते बघता कदाचित ही जी रॅली आहे ती पोस्टपोन होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. तर राजस्थान आणि मध्य प्रदेश या दोन्ही प्रदेशामध्ये देखील याच प्रकारचं नुकसान झालेलं आहे, लोकांचा मृत्यू झालेला आहे. मात्र अशा प्रकारची कसली मदत त्यांना केली गेली नाही. त्यामुळे एक राजकीय एक नवीन घडामोडीला एक सुरुवात होईल असं वाटतंय. नक्कीच काँग्रेस त्याच्यावर काय हल्लाबोल करेलच आणि याच्यावर काही प्रतिक्रिया देईलच की फक्त गुजरातलाच का, म्हणजे गुजरात हा फक्त भाजपचा एरिया असल्यामुळे त्याला मदत केली गेली, मात्र मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये काँग्रेसची सत्ता असल्यामुळे त्यांना मदत जाहीर केली गेली नाही का, असे प्रश्न आता सध्या उठायला लागले.
हम्म निश्चितच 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 वैशाली, खरं तर हाच प्रश्न उपस्थित झालाय ती म्हणजे फक्त गुजरात का? धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर फक्त गुजरातच्याच पीडितांचा ट्विटमध्ये उल्लेख केलेला आहे. प्रत्येक कुटुंबाला दोन लाख रुपये देण्याची मदत देखील जाहीर केलेली आहे. फक्त गुजरातमध्येच अवकाळी पाऊस पडला का, संपूर्ण देशभरात नुकसान झालंच नाही का, अशा प्रकारचे अनेक प्रश्न जे आहेत ते आता उपस्थित होत आहेत. कित्येक लोकांना आपला जीव गमवावा लागलाय, कित्येक लोक जखमी झाले, ते फक्त गुजरातमध्येच झाले का, असे देखील प्रश्न आता उपस्थित झालेले आहेत.
जो अवकाळी पाऊस आहे तो राजस्थानमध्ये झालेला आहे, मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे, गुजरातमध्ये देखील झालेला आहे, महाराष्ट्रात देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात या अवकाळी पावसामुळे नुकसान झाले. तरी देखील पंतप्रधान मोदींनी फक्त गुजरातचाच उल्लेख केला. जी दृश्य आपण पाहतोय ती राजस्थानमधली आहे. कशा प्रकारे लोकांच्या घराचं नुकसान झालेलं आहे, अक्षरशः घरावरचे पत्रे देखील उडून गेलेले आहेत, त्यात कित्येक लोक जखमी झालेले आहेत, मृत झालेले आहेत, शेतांचं नुकसान झाले, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अक्षरशः हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो शेतकऱ्यांकडून हिरावून गेलेला आहे आणि त्यामुळे सगळे देशभरातील शेतकरी आता हवालदिल झालेले आहेत. तरी देखील फक्त गुजरातच्याच लोकांचा या ट्विटमध्ये उल्लेख आणि फक्त गुजरातमधील ज्या कुटुंबियांचं नुकसान झालंय त्यांनाच दोन लाखाची मदत पंतप्रधानांनी जाहीर का केली असे अनेक प्रश्न जे आहेत ते आता या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. गुजरातमध्ये कशा प्रकारे अवकाळी पावसाचा दणका बसलेला आहे त्याची पहिली दृश्य आहेत. त्याचप्रमाणे राजस्थानमध्ये देखील अवकाळी पावसाने कशा प्रकारे झोडपून काढलेला आहे त्याची दुसरी दृश्य आहेत. संपूर्ण देशभरात या अवकाळी पावसाचा फटका बसलेला आहे. आणि आता पंतप्रधान मोदींनी असं ट्विट केलेलं आहे, त्यावर प्रतिक्रिया देखील आता यायला सुरुवात झालेली आहे. कमलनाथ यांनी देखील ट्विट केलेलं आहे, ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फक्त गुजरातसाठीच आहेत का? मोदीजी आप देश में देश के पीएम ना कि गुजरात के. एमपी में भी बेमौसम बारिश व तूफान के कारण आकाशीय बिजली गिरने से दस से अधिक लोगों की मौत हुई है, लेकिन आपकी संवेदनाएं सिर्फ गुजरात तक सीमित है क्या? भले आपकी पार्टी की सरकार नहीं, लेकिन लोग यहां भी बसते हैं, असं ट्विट जे आहे ते कमलनाथ यांनी करून मोदींना प्रश्न विचारलेला आहे. या बातमी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.